नमस्कार मंडळी, मी आज एक नवीन रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. वाडीतील फणसाचे गरे काढलेले आहेत मी, हे हे तुम्ही पाहू शकता. त्यापासून एक नवीन रेसिपी बनवणार आहे, गऱ्यांचे वडे. फणसाचे वडे बनवायसाठी आपण साहित्य पाहणार आहोत. हे बघा, इथे मी एक पातेली तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडं भरडच काढलेलं आहे. गऱ्यांचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, त्यात त्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. एक वाटी गव्हाचं पीठ आहे, एक वाटी बारीक केलेला गूळ, खोबरं एक वाटी ओल्या नारळाचं, वेलची पूड आणि एक छोटं जायफळ आणि चवीनुसार मीठ. जेवढं पातेली मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेवढ्याच पातेलीत पातेलीभर पाणी घेणार आहे आणि हे आपण उकड काढण्यासाठी वापरणार आहोत. प्रथम आपण खोबरं मिक्सरला बारीक वाटून घेऊ. खोबरं मी बारीक वाटून घेतले. त्याचप्रमाणे आता हे छोटे जे तुकडे केलेले आहेत गऱ्याचे ते पण मिक्सरमध्ये घालून त्याची मी पेस्ट बनवून घेणार आहे. हे बघा, आता उकड काढण्यासाठी मी ह्याच्यात पाणी ओतून घेतोय. पातेलं हे मोठं घेतलंय जेणेकरून आपल्याला पीठ व्यवस्थित ढवळायला मिळेल. गॅस चालू करतोय आणि आपण हे आता पाणी ठेवतोय उकळायसाठी. एक चमचा मीठ घालतोय इथे मी पाण्यामध्ये. हे बारीक केलेलं खोबरं ओततो ह्याच्यात आणि गऱ्याचा जो गर केलेला होता मिक्सरमध्ये तो घालतो ह्याच्यात. गॅस फुल ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. पाणी चांगलं उकळलं पाहिजे. आणि एक वाटी जो आपण गूळ काढलेला होता हा हा देखील मी टाकतो ह्याच्यामध्ये. गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे मी आता एकत्र करून घेणार आहे आणि ते आपण उकळ आल्याच्या नंतर त्यामध्ये थोडं थोडं सोडणार आहोत पाण्यामध्ये त्या. हे बघा, उकड आपली तयार झालेली आहे, उकळ फुटलेला आहे, छान खमंग असा वास येतोय. आपण मी आता गॅस बंद करतोय आणि त्यामध्ये आपण पीठ घालून घेऊया.
पीठ मी घालतोय थोडं थोडं, थोडं पीठ घालून थोडं लाटण्याच्या साहाय्याने दळून घेऊया, जेणेकरून गुठल्या होणार नाही. हे बघा, व्यवस्थित दळून घेत घ्यायचंय. आणि आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. उकड आपली व्यवस्थित थंड झालेली आहे आणि मी आता मळून घेतोय. ह्यामध्ये मी आता जायफळ पावडर घातलेली आहे. व्यवस्थित असं मळून घेतोय. मळलेलं पीठ एक ते दीड तास मी तसंच पातेलीमध्ये झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर आपले वडे करायला घेणार आहे. हे बघा, मळलेलं पीठ आपलं असं व्यवस्थित झालेलं आहे आणि असंच ठेवून एक ते दीड तास असंच ठेवून नंतर वडे करायला घ्यायचे आहेत. हे बघा, छानशी अशी गोळी करून घेतलेली आहे मी आणि आता हे हलक्या हाताने असं थापून घेणार आहे. कोंबडी वड्याला जो आपण होल पाडतो तसा ह्याला होल पाडायचा नाही. चौलमध्ये, चौल अलिबागमध्ये याला उंबर म्हणतात, गोडाचे उंबर. आपण ह्याच फणसाचे उंबर बनवलेले आहे. मी छान थापून घेतलेलं आहे आणि तेल पण व्यवस्थित कडलेलं आहे. आता हलक्या हाताने असं अलगद मी कढईमध्ये सोडतोय. बघा, टम्म असं फुगून वरती आलेलं आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण वडे, गोडाचे वडे हे सोडून घेणार आहे. वा, मस्त. हा हा पण छान वरती टम्म फुगून आलाय. अशा पद्धतीने आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. वा, मस्तपैकी वरती आले. पलटी मारूया. मी गॅस आता बंद करतोय आणि हा शेवटचा वडा आपण काढून घेऊया. व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे तेल.
सुंदर असे आपले फणसाच्या गऱ्यांचे वडे तयार आहेत.